सोलापुरातील विविध गुन्हे दाखल असलेल्या 32 जणांना पोलीस प्रशासनाने लोकसभा निवडणुकीचं मतदान होईपर्यंत शहरातून हद्दपार करण्याचे आदेश काढले. यामध्ये मुस्लिम समाजातील राजकीय नेत्यांचा समावेश आहे. तसेच काँग्रेसमधील अंबादास करगुळे या युवा नेत्याचा समावेश आहे. दरम्यान 32 हद्दपार झालेल्यांच्या नावाची यादी खालीलप्रमाणे आहे. याबाबत जिल्हा सरकारी वकील प्रदीप राजपूत यांनी अधिक माहिती दिली आहे.
सोलापूर शहरामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका असल्याने सोलापूर शहरातील काही आरोपींच्या हातून एखादा गंभीर स्वरूपाचा आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता असल्याने काही आरोपींच्या विरोधात त्यांची समाजामध्ये दहशत असल्यामुळे आणि त्यांच्या दहशतीमुळं सर्वसामान्य नागरिक हे त्रस्त असल्यामुळे सोलापूर शहरातील पोलीस उपायुक्त भाग 1 आणि भाग 2 यांनी मिळून संयुक्तरित्या या ठिकाणी 32 आरोपींच्या विरोधात सोलापूर शहरातून हद्दपारीचा आदेश पारित केलेला होता आणि त्यांना आदेश दिलेले होते की 27/4/2024चे संध्याकाळी 6 वाजलेपासून ते 7/5/2024चे म्हणजे इलेक्शन नंतर रात्री 12पर्यंत शहरामध्ये वास्तव करू नये किंवा प्रवेश करू नये अशा पद्धतीचे आदेश त्यांना पारित करण्यात आलेले होते. सदर आदेश पारित करण्यापूर्वी त्यांना रीतसर नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या. सदर आदेशाच्या विरुद्ध यातील आरोपी जवळपास 32 आरोपींनी, त्यामध्ये प्रामुख्याने रियाज हुंडेकरी, गाजी जहागीरदार, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, तौफिक शेख, तौफिक हत्तुरे, अंबादास करगुळे, गौस नालबंद, अबू बकर नाईकवाडी यांच्यासह 32 आरोपींनी न्यायालयामध्ये धाव घेऊन या ठिकाणी यातील काही आरोपींनी पोलीस उपायुक्तांच्या आदेशाला स्थगिती देखील घेतली होती. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने आम्ही स्वतःहून हजर होऊन त्या सर्व याचिकांवर पोलिसांचे आणि महाराष्ट्र शासनाचे म्हणणे सादर केले आणि युक्तिवाद सादर केला की हे जे अर्जदार जे आहेत, ज्यांची हद्दपारीचा आदेश झालेला आहे, ते त्यांचा न्यायिक हक्क म्हणजे फंडामेंटल राईट जो आहे तो भंग झालेला आहे आणि हा आदेश एकतर्फी व अन्यायकारक असल्याचं त्यांनी न्यायालयाला कथन करून तो आदेश रद्द करावा अशी मागणी न्यायालयाकडे केलेली होती. परंतु सरकार पक्षाने याच्यामध्ये युक्तिवाद करत की लोकसभा इलेक्शन असल्यामुळं हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्यामुळं त्यांच्याविरुद्ध एक किंवा एकपेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्यामुळं आणि त्यांची समाजामध्ये दहशत असल्यामुळं सार्वत्रिक निवडणुका शांततेत पार पाडणं शक्य नाही आहे. त्यामुळं या सर्व आरोपींच्या विरोधात जो आदेश पारित केलेला आहे तो अतिशय योग्य न्यायिक आहे. त्याच्यामध्ये कोणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय झालेला नाही आहे. त्याच पद्धतीनं ज्यावेळेला हा आदेश पारित केला त्यामध्ये असं देखील म्हणलेलं होतं की ज्यावेळेला निवडणुका आहेत म्हणजे 7/5/2024 रोजी निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये या सर्व आरोपींना म्हणजे एकूण 32 लोकांना जरी हद्दपारीचा आदेश केलेला असला तरी त्यांना सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये येऊन त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावर मतदान करण्याचा अधिकार त्यांना दिलेला होता, तशी परवानगी दिलेली होती. त्यामुळं त्यांचा कोणताही फंडामेंटल राईट या ठिकाणी ब्रीच झालेला नाही आहे. हा आदेश जो आहे तो संविधानिक आहे, त्यामुळं तो आदेश योग्य असल्यामुळं या अर्जदारांच्या याचिका रद्द करण्यात याव्या अशी मागणी जिल्हा जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्यासमोर केली असता सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या सर्व 32 आरोपींनी जी याचिका या ठिकाणी दाखल केलेली होती ती याचिका अमान्य करण्यात आलेली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.